आमची अंत्ययात्रा निघाली तरी चालेल, पण आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाहीत. जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत Annatyag Andolan थांबवणार नाही, असं म्हणत प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आणि माजी आमदार Bachchu Kadu यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुती सरकारने शेतकऱ्यांचे सगळे कर्ज माफ करू असं आश्वासन दिलं होतं. मात्र जेव्हा त्यांना बहुमत मिळाले, सरकार स्थापन झालं, तेव्हा त्यांनी हे वचन पाळण्यास नकार दिला. कर्जाच्या ओझ्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या. परभणीमध्ये सचिन जाधव या तरुण शेतकऱ्याने आत्महत्या केली आणि त्यानंतर शेतकरी नेते Raju Shetti आणि आमदार Bachchu Kadu चांगलेच आक्रमक झाले होते, आक्रमक भूमिका घेतली होती, पण सरकारने त्याची नोंद घेतली नाही. आता शेतकरी नेते Bachchu Kadu हे विदर्भामधील Gurukunj Mozari येथे हजारो कार्यकर्त्यांसोबत अन्नत्याग आंदोलनासाठी बसले आहेत. जीव गेला तरी चालेल, पण आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आंदोलन सोडणार नाही, अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. त्यांनी आक्रमक निर्णय घेतलाय खरा, पण त्यांच्या या भूमिकेमागचं कारण काय आहे, त्यांच्या मागण्या काय आहेत आणि या आंदोलनाला कोणी कोणी पाठिंबा दिलाय, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आणि माजी आमदार Bachchu Kadu यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी आक्रमक भूमिका घेतली आहे. आठ जून पासून Gurukunj Mozari या ठिकाणी अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केली आहे. आमची अंत्ययात्रा निघाली तरी चालेल, पण शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही, अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतली आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत हे Annatyag Andolan चालू राहील, अशा प्रकारचा आक्रमक निर्धार Bachchu Kadu यांनी केलाय. Gurukunj Mozari येथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे समाधीस्थळ आहे. याच ठिकाणी समाधीच्या जवळ Bachchu Kadu यांनी अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्या, शेतकरी आणि शेतमजुरांच्या सक्षमीकरणाकरता स्वतंत्र आर्थिक महामंडळ स्थापन करा, महात्मा गांधी रोजगार हमी योजनेच्या मजुरीमध्ये वाढ करा, अशा अनेक मागण्यांसाठी Bachchu Kadu यांनी बेमुदत अन्नत्याग उपोषणाला सुरुवात केली आहे. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या अगोदर दिलेल्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू अशा प्रकारची घोषणा केली होती. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार असल्याचं वचन दिलं होतं. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला बहुमत मिळालं, शेतकऱ्यांचा मोठा समूह त्यांच्या पाठीशी उभा राहिला आणि त्यांचे सरकार परत एकदा महाराष्ट्रामध्ये आले. मात्र त्यानंतर सरकारकडून कुठल्याच आश्वासनाची पूर्तता करण्यात आली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी लढण्याची आणि अन्नत्याग करण्याची वेळ आमच्यावरती आली आहे, असं Bachchu Kadu यांनी म्हटलंय. शेतीला पीक विमा आहे, पण शेतमजुरांना संरक्षण कोण देणार? त्यामुळे अपघाती मृत्यू झाल्यास शेतमजुरांना विमा संरक्षण मिळाले पाहिजे. शेतकऱ्यांचे आणि शेतमजुरांचे आर्थिक हित झाले पाहिजे, याच्यासाठी एका आर्थिक महामंडळाची उभारणी करा, अशा प्रकारची भूमिका Bachchu Kadu यांनी घेतली आहे. लागवड ते कापणीपर्यंतच्या सर्व शेती कामांना महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेमध्ये समाविष्ट करा आणि जर हे शक्य नसेल तर तेलंगणाच्या सरकारप्रमाणे महाराष्ट्रामध्येही एकरी दहा हजार रुपये देण्याची तरतूद करा, अशी मागणी Bachchu Kadu यांनी बोलताना केली आहे.
रासायनिक खतांप्रमाणे सेंद्रिय आणि मेंढी खताला सुद्धा शासकीय अनुदान देण्याची तरतूद करण्यात यायला पाहिजे. गाईच्या दुधाला पन्नास रुपये प्रति लिटर तर म्हशीसाठी साठ रुपये प्रति लिटर असा दर निश्चित करा. तसेच कांद्याचे भाव स्थिर राहावेत यासाठी कांद्याला चाळीस रुपये दर मिळेपर्यंत कांद्याच्या निर्यात बंदी लागू करू नये अशा प्रकारची मागणी त्यांनी केली आहे. बच्चू कडूंच्या अनेक मागण्या आहेत, या आंदोलनाच्या माध्यमातून ते करत आहेत. आज आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. प्रसंगी Bachchu Kadu महाराष्ट्र सरकारवर चांगलेच संतापले आहेत. दिव्यांगांना मिळणारे मानधन वेळेवर मिळत नाही, पण शासकीय अधिकारी, आमदार, खासदार आणि मंत्र्यांचे पगार वेळेवर होतात. हजारो कोटी रुपये खर्च करून लाडकी बहीण योजनेसारखी दिशाभूल करणारी योजना तुम्ही आणता, पण तुमच्याकडे शेतकरी आणि शेतमजुरांना द्यायला पैसे नाहीत. नुसती टोलवाटोलवी सुरू आहे. पण आता जोपर्यंत सरकार आमच्या मागण्या मान्य करणार नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. माझी अंत्ययात्रा निघाली तरी चालेल, पण आम्ही आमच्या मुद्द्यांपासून दूर होणार नाही असा निर्धार Bachchu Kadu यांनी केला आहे. बच्चू कडूंच्या या आंदोलनाला अनेक संघटनांनी पाठिंबा दिला आहे. आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी भारतीय किसान युनियनचे नेते राकेश टिकैत यांनी भेट दिली आहे. Bachchu Kadu यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी या आंदोलनाला पाठिंबा जाहीर केला आहे. यावेळी बोलताना राजेश टिकैत म्हणाले की आम्ही केंद्र सरकारच्या धोरणांच्या विरोधामध्ये दिल्लीच्या सीमेवर सरकारची नाकेबंदी केली होती. अजूनही आमचा संघर्ष सुरूच आहे, पण हे सरकार शेतकरी संघटनांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करीत आहे. भाजपने अनेक राज्यांमध्ये राजकीय पक्ष फोडण्याचे काम केले आहे. महाराष्ट्रातही सत्तेसाठी मोठमोठे पक्ष फोडले, फूट पाडली, पण आम्ही शेतकऱ्यांची विचारधारा मानणारे लोक आहोत. आमची ही लढाई विचारधारेची लढाई आहे. सरकार धर्म आणि जातीच्या मुद्द्यावरती शेतकऱ्यांमध्ये, शेतकरी संघटनांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहे, त्यांना कमकुवत करण्याचा प्रयत्न करत आहे, पण आपल्याला शेतकऱ्यांची चळवळ पुढे घेऊन जावे लागेल. Bachchu Kadu यांच्यासारख्या माणसांमुळे आता देशामध्ये वैचारिक क्रांती होऊ शकते असंही टिकैत म्हणाले. या आंदोलनाला समाज प्रबोधनकार सत्यपाल महाराज यांनीही भेट दिली आणि पाठिंबा जाहीर केला आहे. अनेक संघटना या आंदोलनामध्ये सहभागी झाल्या आहेत. शिवसेना नेते उद्धव ठाकरे सुद्धा बच्चू कडूंच्या आंदोलनाला भेट देणार आहेत. आता हे आंदोलन पेटलंय खरं, पण सरकारने अजूनही याची नोंद घेतलेली नाही. माझी अंत्ययात्रा निघाली तरी चालेल, पण सरकारला आमच्या मागण्या मान्य कराव्याच लागतील अशी भूमिका Bachchu Kadu यांनी घेतली आहे. शेतकरी आणि शेतमजूर यांचे हाल सुरू आहेत, यावर सरकार काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. असो, तुम्हाला या आंदोलनाबद्दल काय वाटतं? सरकार या मागण्या मान्य करेल का? तुमचं मत जे काही असेल ते कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, अशाच व्हिडिओसाठी महाराष्ट्र कट्टाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.